गद्दार सेने शिंदेचे शिंदा शिंदे सेना यांचे आमदार संजय गायकवाड यांनी वक्तव्य केलं चुकीचं. युगपुरुषांचा, महापुरुषांचा अवमान करणं हा यांचा नेहमीचा धंदा सुरू झालेला आहे. आणि संजय गायकवाडांनी वक्तव्य केलं की छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज व अन्य कोण कोण यांना विविध भाषा यायच्या, तर ते विविध भाषा शिकले ते का मूर्ख होते का, असं त्यांनी मराठी भाषा आणि हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधात एक वक्तव्य केलं. तर त्यांचा मूर्ख हा शब्द लाजीरवाणा आहे. माझं संजय गायकवाडांना एक विधान आहे की तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिला ते मूर्खच आहेत की तुमच्यासारखा एक नतद्रष्ट आमदार त्यांनी जन्मात आणला. त्यांनी तुरंत महाराष्ट्र राज्यातील मराठी जनतेची, स्वराज्यात राहणाऱ्या सर्व जनतेची माफी मागावी, अन्यथा या घोड्याच्या नालेखाली या मावळ्यांनी ज्या पद्धतीने तुडवलेलं आहे तशी कोल्हापूरची शिवसेना संजय गायकवाडांना तुडवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.